मी प्रथमतः एक सूचना करत आहे, आपले पत्रकार बंधू आहेत ते आपल्या भागातलेच आहेत, लोकशाही असली तरी तुम्ही भागातले म्हणून तुम्हाला आम्ही आतमध्ये घेतले. आमची माणसं बोलताना पहिले काय बोलतात की तुमच्या प्रकल्पाच्या आम्ही सोबत आहे, पण नंतर आपल्या समस्या मांडतात. तर ह्या समस्या दाखवण्यापेक्षा सगळी लोक या प्रकल्पासोबत आहेत या बाबतीच्याच बातम्या आणाव्या. सर्वांना विनंती आहे. या महाराष्ट्र राज्याचे कुटुंब प्रमुख माननीय एकनाथजी शिंदे साहेब ते आपल्या कुटुंबातलेच आहेत म्हणून आपण आज या बैठकीला बसलेलो आहोत. माननीय मुख्यमंत्र्यांनी हा प्रकल्प 2003 साली आपल्या सर्वांना माहिती आहे, कास पठार जेव्हा फुलांची ग्रीटेकमध्ये फुलांचं हे झालं तेव्हा हा प्रकल्प कोयनेच्या कोयनानगरपर्यंत ते उपलक्ष पाटण वगैरे कोण होते त्यांनी हा प्रकल्प केला होता. त्यानंतर साहेब जेव्हा आपले सार्वजनिक बांधकाम मंत्री होते त्या काळामध्ये आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या संकल्पनेतून किंवा आपलाही भाग त्या नवीन महाबळेश्वरला कनेक्टेड केला तर काही डेव्हलपमेंट आपल्या डिपार्टमेंट म्हणजे हे डिपार्टमेंट साहेबांकडे आहे म्हणून हे डिपार्टमेंट हे आराखडा बनवत आहे, याची सर्वांनी नोंद घ्या. आणि त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे कुठचाही झोन ते आणू शकत नाहीत आणि कुठचाही झोन ते काढू शकत नाहीत. आपल्याला जे काही डेव्हलपमेंट अपेक्षित आहे की आपण आपलं फ्युचर पर्यटनच आहे की पर्यटनाच्या दृष्टीने जे लागणारे रस्ते असतील, त्यांना पर्यटकांसाठी करमणुकीची साधनं असतील, काही रोपवे असतील, अशा अनेक गोष्टी आहेत. सर आपण सुद्धा येईल जे जसे तहसीलदार महसूलच्या विषयासाठी आहेर केलेले आहेत तसे पर्यटन क्षेत्रामध्ये काम करणारे काही माणसं आहेर करा. आम्ही काय सांगण्यापेक्षा तुम्ही ह्या भौगोलिकदृष्ट्या विचार करून काही गोष्टी ठरवल्या पाहिजेत. आम्ही फक्त आमची ठिकाणं सांगू शकतो की बाबा इथे उत्तेश्वर आहे, इथे तापोळ आहे, इथे बामणोली आहे, इथं आमची जी मंदिर आहेत हे आम्ही सांगू शकतो. ती सुद्धा तुमच्या सगळ्या ज्या काही गावचे नकाशे असतात, तहसीलदार, आता एकदा तुम्ही सगळे डिपार्टमेंट PWD असेल, महसूल असेल, कलेक्टर साहेबांची ते एक बैठक लावून जो डाटा तुम्हाला अपेक्षित आहे तो तर सगळा मिळणार आहे. आम्ही तर मला वाटतं किती वेळा आपल्या गावचे आराखडे झाले, मी तर स्वतः या 20 वर्षामध्ये किती वेळा बघितलेला आहे, किती वेळा आपण तरी सांगत बसणार आहे काय. हा तुम्ही ज्या संबंधित डिपार्टमेंटकडून सगळी माहिती घ्या आणि त्या हिशोबाने आपलं काम जे काय असेल ते चालू ठेवा. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की हा फक्त आराखडा बनणार आहे, बनल्यानंतर आपल्या प्रत्येक ग्रामपंचायतीला आपल्याला बघायला मिळेल. ज्या ग्रामपंचायतीला वाटेल आमच्या इथे हे नको आहे, हवं आहे, ते लेखी स्वरूपात त्यांना पोहोचवायचं आहे. अन्यथा अशा चर्चा करून आपल्या विनाकारण दोन्ही बैठका मग महाबळेश्वरला होऊ द्या, कुठे होऊ द्या, म्हणजे दुसऱ्याच लोकांनी जोड गाजवली त्याच्यावरती. आणि माझं आपल्या सगळ्यांच्या वतीने सांगायचं आहे, नवीन महाबळेश्वर म्हणजे नवीन महाबळेश्वर हेच नाव कायम राहील असं आमच्या सगळ्यांच्या वतीने मी सांगतो. त्याच्यामध्ये कोणताही बदल होणार नाही. होय, हा नंतर सार्वजनिक सामाजिक तुम्हाला बोलायचं आहे का? ठीक आहे, आम्ही आमच्या कांदटी भागाच्या म्हणजे सगळ्यांच्या वतीने हॉस्पिटल, मोठं हॉस्पिटल आहे. मी काय सांगितलं, सर्व डिपार्टमेंटला घेऊन इथली रचना आणि जो लोकसंख्येचा विषय जाधव सरांनी काढला होता, आता अनेक वेळा निघतो, पण जेव्हा तुमचं रेशनिंग कार्ड मतदानाचं हे येतील तेव्हा आपण लिगल इथं होणार आहे. हे आपण सर्व मुंबईकरांनी नोंद घ्यावी. शिवाय दुसरी गोष्ट, त्यांनी आणखीन एक विषय काढला होता की आपल्या मुंबईकरांच्या 70% जागा आता इथे आहेत. त्या 7 एकर समजा 10 एकर कोणाच्या, एक मिनिट, त्याच्यामध्ये जंगल वाढलेलं आहे. ही जबाबदारी आपली ना ते साफ करण्याची. तुम्ही अधिकाऱ्यांना सांगून काय करणार आहे? मग वनसंरक्षण हे सगळे लफडी येतात. ज्याची ज्याची जबाबदारी आहे ही आपण दुसऱ्या शासनाजवळ रडत बसून उपयोग नाही. जी चांगली गोष्ट येते त्याचं स्वागत करून आमच्या सोबत राहूया आणि आपण सर्वांनी एकदा हात वरती करून आपण या प्रकल्पासोबत आहे असं घोषित करूया सर्वांच्या वतीने. हो निलेश.